हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर माझा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मागच्या व्हिडिओचा कंटिन्युएशनचा भाग आहे. तर मागे जो अर्धवट सोडला होता ते आत्ता कंटिन्युएशनमध्ये मी दाखवत आहे. तर एकाच व्लॉगमध्ये मला एवढं सगळं म्हणजे माझा व्लॉग तो मागचा खूप मोठा झाला असता, म्हणून मग मी हा त्याचा सेकंड पार्ट बनवलेला आहे. तर थोडासा त्याचा फ्लॅशबॅक बघून घ्या, म्हणजे तुम्हालासुद्धा रिकलेक्ट करायला बरं पडेल. तर आता मी थोडासा त्याचा फ्लॅशबॅक दाखवते आणि तसंच कंटिन्युएशनमध्ये आपण पुढे जाऊयात. आणि मग ह्याची पनीरची भाजी करू किंवा पनीरची भुर्जी,
डाळ भात खूप जास्त बोरिंग होऊन जाईल. एवढे एवढे दिवस रोज डाळ भातच खातोय. थोडं असं कर की फ्रँकी बनव ना.
मग काय करायचं आता? काय करायचं?
फ्रँकी बनव. That be great idea.
Frankie वेळ नाही लागणार. आता तू बोललास तर मला पण फ्रँकी खावीशी वाटायला लागली आहे. <laughs> एक तर बरेच वर्षात खाल्ली नाही आहे फ्रँकी.
हम्म आणि घरी पनीर पण आहे.
हां, पनीर तर आहेच. फ्रँकी करूया मग. ठीक आहे, फ्रँकी करूया, चालेल. <laughs> खुश. <laughs> तर आता फ्रँकी बनवायला घेते, तर त्याची पहिले तर सगळी पूर्वतयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते फ्रँकी कशी बनवणार आहे ती. पनीर फ्रँकी बनवणार आहे म्हणजे, तर तुम्हाला दाखवते कशी बनवणार आहे. तर आता दिवाबत्ती वगैरे करून झाली देवाची आणि बस फ्रँकीची सगळी तयारी करून घेतली मी. म्हटलं पटपट तयारी करून घेऊया, म्हणजे करायला इझी पडतं ना. तर फ्रँकीसाठी मी काय तयारी केली आहे ते पहिले तर तुम्हाला दाखवते. तर हा कांदा चिरला आहे बघा, हा अशा टाईपचा कांदा चिरलेला आहे, थोडासा लांबडा लांबडा बारीक. हा कोबी होता माझ्याकडे, ज्या भाज्या अवेलेबल होत्या ना त्या चिरून घेतलेल्या आहेत मी. हा टोमॅटो उभा उभा चिरून घेतलेला आहे. हा कोबी होता माझ्याकडे, जांभळा कोबी जो येतो ना तो होता, तर तो चिरून घेतलेला आहे. सिमला मिरची अशी कापून घेतलेली आहे. सगळं असं लांबट लांबट आणि बारीक असं चिरलेलं आहे. पुन्हा मी इथे पनीरचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतले. परत हे आहे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर पिठामध्ये ना जरासं मीठ घातलं आणि थोडासा मैदासुद्धा घातला आहे, अगदी दोन चमचे मैदा घातला आहे. तर पीठ मी ह्या भांड्यात काढून ठेवलं, कारण का ह्याच्यामध्ये ना थोडंसं लोणी होतं ना, तर म्हटलं ते पिठाला लागून जाईल म्हणून पीठ त्याला चोळून घेऊन असं चांगलं मळून मी ठेवलेलं आहे, म्हणून मग ह्या डब्यात काढून ठेवलेलं आहे. तर आता पहिले तर मी पोळ्या करून घेते फ्रँकीसाठी लागणाऱ्या. त्या फ्रँकीसाठी आपल्याला ज्या पोळ्या लागणार त्या थोड्याशा जाड जाड करायच्या असतात.
त्यामुळे मग म्हणजे नेहमीसारख्या आपल्या पातळ पोळ्या करून नाही चालत, थोडीशी जाड करायची, म्हणून त्याच्यात थोडासा मैदा पण घातला आहे आणि गव्हाचं पीठच आहे बाकी सगळं, दोन चमचे अगदी मैदा घातलेला आहे. तर आता ह्याच्या थोड्याशा साईजनी पण थोड्या छोट्या अशा असे रोल असे करणार आहे मी, पनीरचे रोल होतील हे, पनीर रोल्स म्हणूया किंवा पनीर फ्रँकी म्हणूया, जे काय ते तर बऱ्याच वर्षांनी बनवते, राजला खूप जास्त आवडते. आता तो म्हणालाय तर मग मलाही खावीशी वाटली म्हणून मग म्हटलं बनवूया आता. तर आता पहिले तर पोळ्या करून घेते, खूप जास्त पातळ नाही लाटायचे आहेत. पाऊस पण आलाय, जेवायला मजा येणार आहे अगदी. रोल्स वगैरे असं पाऊस पडत असला ना का रोल्स वगैरे खायला खूप मजा येते पाऊस पडत असेल तेव्हा, कारण का वातावरण छान गार झालेलं आहे, अशामध्ये असं काहीतरी चटपटीत खायला बरं वाटतं ना. आता खूप जास्त पोळी मी पातळ लाटणार नाहीये, जरा जाडच लाटली आहे बघा, जरा जास्तच लाटली आहे, सवय नाही ना जाड जाड पोळी खायची, त्यामुळे अगदी जाड ठेवूच शकत नाहीये मी. तर मी ही अशी पोळी वगैरे भाजताना ना अशी स्प्रे बॉटल वापरते, कारण का खूप कमी तेल लागतं ह्याच्याने, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे मला सवय झाली ही स्प्रे बॉटल यूज करण्याची. तर पोळी आपण चांगली व्यवस्थित शेकून घेऊया. थोडी कच्ची वगैरे राहिली तरी चालेल, कारण का आपण तिला नंतर एकदा रोल केल्यानंतर ना परत तिला आपण तव्यावर ठेवणार आहोत, त्यामुळे पोळी थोडी कच्ची राहिली तरी सुद्धा चालेल, पण तरी व्यवस्थितच भाजून घेऊया, अगदी कच्ची पण नाही ठेवायची आहे, अशी थोडीफार चालून जाईल. तर ऍक्च्युली ना माझी एक चूक झालेली आहे, पण ती तर चूकच माझा ऍडव्हान्टेज ठरतंय का हे मला बघायचंय. मी आता नाही सांगणार तुम्हाला, मी नंतर सांगेन शेवटी रोल्स खाऊन झाल्यानंतर मग तुम्हाला सांगेन की काय चूक झाली होती माझ्याकडून. पोळ्या रेडी झाल्या आहेत आपल्या, मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आता इथे मी पनीरचे तुकडे करून ठेवलेले आहेत. आता ह्याला पण मॅरिनेशन करायला घेऊ, तर त्याच्यासाठी तर पहिले आपल्याला दही लागणार आहे. दही नंतर घालूया आपण, थोडा मसाला वगैरे मीठ लावून घेऊया याला पहिले तर.
तर ह्याच्यात घातला आहे मसाला. तुम्ही जसं तिखट खाता त्याप्रमाणे मसाला घाला. आता घालूया मीठ चवीप्रमाणे. आता ही गार्लिक पावडर घालणार आहे मी ह्याच्यामध्ये, खूप छान टेस्ट येते ह्याच्याने. आणि ऑरेगानो सुद्धा घालणार आहे. तसे थोडी गार्लिक पावडर घालूया आणि थोडंसं ऑरेगानो.
टाक भरपूर.
तर ह्याचे फ्लॅ फ्लेवर्स ना, तर ह्याचे फ्लेवर्स ना फ्रँकीमध्ये खूप छान लागतात. फ्रँकी म्हणूया किंवा रोल्स म्हणूया, रोल्समध्ये तर खूप छान लागतं पनीरसोबत, म्हणजे हे फ्लेवर्स खूप चांगले जातात, त्यामुळे हे टाकाच टाका तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये दही घालून घेऊया. खूप जास्त मसाले मी घालणार नाही आहे, अगदी मसाल्यांचा भडीमार करणार नाही आहे. आणि जास्त दही पण नाही घालायचं, नाही तर अगदी पातळ होऊन जाईल. तर जेमतेम आपल्या ह्या पनीरच्या तुकड्यांना लागेल ना इतकं दही घालून घ्यायचं आहे आणि चांगलं ढवळूया आपण. मी हळद वगैरे काहीच नाही घातलेली आहे, असंच करते. थोडासा चाट मसाला पण घालून घेऊया आपण ह्याच्यामध्ये, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला वरून फ्रँकीच्या नंतर घालायचं असेल तर तसं पण करू शकता, पण मी ह्याच्यातच घातलंय कारण का वरून आपले नंतर सॉसेस येणार आहेत. तर आता हे सगळं असं मॅरिनेशन करून झालेलं आहे आपलं. मी नॉनस्टिकची अशी कढई घेतली आहे, म्हणजे हनीकोमची, तर म्हणजे काय पनीर आपलं चिकटणार नाही. थोडंसं तेल घालूया त्याच्यामध्ये. आता तेल जरासं तापलंय आपलं, खूप जास्त पण नाही तापवायचं. आता हे सगळं मॅरिनेट केलेलं जे पनीर आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी बिलकुल नाही घालायचं आहे, असंच भाजून घ्यायचं आहे. तर त्याला चांगलं भाजलं जाऊ दे, कारण का त्या दह्याला पण ऑलरेडी पाणी सुटणार आहे, त्यामुळे पाणी बिलकुल घालायचं नाही. आणि खूप पाणी पाणी झालं ना तर मग रोल्स आपले नीट होणार नाहीत, चपाती एकदम ओली ओली होऊन जाईल, त्यामुळे पाणी बिलकुल घालायचं नाहीये. आता ह्याला चांगलं ह्याचं पाणी आटेपर्यंत चांगलं ह्याला गॅसवर हे करायचं आहे, भाजायचं आहे. त्यामुळे झाकण सुद्धा ठेवायचं नाही आहे ह्याच्यावर. तर आता हे फास्ट गॅसवरनं आपल्याला चांगलं कुक करायचं आहे, ह्याच्यातलं सगळं पाणी आटून गेलं पाहिजे.
तर आता आपलं पनीरमधलं पाणी बघा आटत चाललंय, चांगलं हे झालंय पनीर, थोडं मॅश झालं तरी हरकत नाही. आता ह्या स्टेजला ना आपण काय करूया, हे कॅबेज आहे ना त्याच्यातला थोडा अर्धा तरी, कारण काय अगदी कच्चा खायला होत नाही ना, तर हा टाकूया. आणि थोडी कॅप्सिकम पण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. थोडीशीच वर लावायला आपण कच्ची ठेवूया, कारण का कच्ची खायला होत नाही ना अगदीच कच्ची, तर आपण ह्याच्यामध्येच टाकून देऊया. कांदा आणि टोमॅटो असाच ठेवून द्यायचा. मी कांदा डब्यात ठेवलाय, कारण का कांदा उघडा ठेवायचा नसतो ना, म्हणून त्याला मी डब्यात असं ठेवून दिलाय. आणि आता आपण हे नीट व्यवस्थित सॉटे करून घेऊया. बघा किती छान दिसतंय आपलं हे स्टफिंग जे तयार झालंय ना, किती मस्त दिसतंय. रोल्स आपले मस्त लागणार आहेत खायला. तर थोडेसे चिली फ्लेक्स टाकते मी याच्यामध्ये, थोडे चिली फ्लेक्स पण टाकले. आणि बस गॅस बंद करूया. थोडंसंच टॉस झाली पाहिजे, ते गरम ह्याच्यात कॅप्सिकम राहिली तरी ती थोडी बहुत कुक होणार आहे.
पनीर मी घरी बनवलेलं असल्यामुळे एकदमच सॉफ्ट झालेलं आहे.
तर हे आपलं पनीरचं स्टफिंग तयार आहे, रोटी तयार आहे. आता हर्षद आला का आपण मग खायला घेऊया, हो की नाही राज?
हो.
तर ना आपल्याला सॉस तयार करायचा आहे. त्या फ्रँकीसाठी आपल्याला सॉस लागणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हे टोमॅटो केचप, टोमॅटो केचप वापरणार आहे. शेजवान चटणी घेतलेली आहे, शेजवान चटणी वापरणार आहे. आणि हा मस्टर्ड सॉस. तर मस्टर्ड सॉस तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरलात तरी चालेल, मियोनीज वापरू शकता. मी मियोनीज नाही वापरणार आहे, मी मस्टर्ड सॉस वापरणार आहे, कारण का आम्हाला मस्टर्ड सॉस आवडतो. तर हे असे तीन सॉस एकत्र करून मी एक सॉस तयार करणार आहे. तर आता पहिले तर मी हा शेजवान सॉस घेतलेला आहे, तो तुम्हाला जितका लागणार आहे तेवढा घ्या. त्याच्यामध्येच मी हा टोमॅटो केचप घालणार आहे. हा कमी पडला तर आपण परत सुद्धा बनवू शकतो. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मस्टर्ड सॉस. तर कमी पडला तर आपण परत नक्कीच बनवू शकतो. आता हे सगळं मिक्स करून मी असं ठेवणार आहे. आणि हे आपल्याला नंतर फ्रँकीच्या वर ही सगळी भाजी वगैरे लावून झाली का त्याच्यावर हा आपल्याला सॉस घालायचा आहे. तर आपला सॉस पण रेडी आहे. आता हर्षद आला का आम्ही जेवायला बसू.
तर माझ्या मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे दाखवलंच होतं की हर्षद घरी आला आणि त्याच्यानंतर मग मी टू बी कंटिन्यूड करून हा व्हिडिओ संपवला होता. तर ॲक्च्युली हर्षद घरी येण्याच्या अगोदरच माझं सगळं फ्रँकीचं प्रिपरेशन झालं होतं, ते मी तुम्हाला आता ह्या एपिसोडमध्ये दाखवलेलं आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर मग हर हर्षद घरी आल्यानंतर मी फ्रँकी वगैरे बनवल्या, म्हणजे ते रोल्स बनवले, तव्यावर शेकले आणि मग आम्ही जेवायला बसलो. तर ते पुढचं मी तुम्हाला आता दाखवीनच. तर आता हा जस्ट एक फ्लॅशबॅक तुम्हाला दाखवते आहे, जिथे मी कंटिन्यू म्हणून दिलं होतं आणि तो आता असा कंटिन्यू झालेला आहे.
सुंदर, मस्त आवडेल जयच्या आईला.
चला आता जेवूया पटपट, तुझ्यासाठी थांबलोय आम्ही पण.
हो हो
चल तर आता रोल्स बनवायला घेते. चटका बसला मला, स्लो गॅस ठेवलाय. तर ते एक रोटी घेतली अशी, तर त्याच्यामध्ये आपण पनीरची भाजी भरून घेते. कांदा मी झाकून ठेवला होता, कांदा उघडा नसतो ठेवायचा ना, म्हणून झाकून ठेवलाय. थोडंसं कॅबेज, कांदा आणि आता हा सगळा जो सॉस केलाय ना तो वरून घालायचा आहे. भरपूर पाहिजे ना हर्षद तुला सॉस?
हो हो तिखट आहे ना?
तिखट आहे, तिखट असं मस्त छान झालंय.
हो हो.
राजचं ॲक्च्युली जेवण पण झालं, त्याचं खाऊन पण झालं, त्याला लागलेली भूक. आता हा असा रोल करते. ते तव्यावर थोडंसं बटर, आता त्याच्यावर हा रोल ठेवून देऊया आपण. जरासा शेकला गेला का छान लागणार. आता असेच बाकीचे पण रोल्स बनवून घेते आणि मग आपण जेवायला बसूया.
हम्म.
तर पनीर रोल्स तयार आहेत.
अरे वा, मस्त मस्त मेजवानी.
<laughs> खाऊन बघ, खाऊन सांग कसे झालेत ते.
हा, खाऊन सांगतो.
धर, आधीच उशीर झालाय जेवायला सगळंच.
हो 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 हो.
आता खा आणि मला सांग, तुझ्या रिॲक्शनवरूनच कळेल कसं झाला आहे तो.
हम्म. मस्त.
छान झाला आहे खरं?
हम्म.
नाही, राजने पण खाल्ले, राजला पण आवडलं, खूप आवडलं.
वा,
मस्त झाले ना?
सुंदर,
राज, तुला कसे वाटले?
खूप आवडलं मला. मस्त आलं ना अप्पा?
एकदम मस्त.
आईने एकदम मस्त बनवलंय, एकदम म्हणजे खूप चांगलं लागतात आणि असं मेसी पण नाही, एकदम परफेक्ट आहे.
हां,
हम्म.
Thank you. खा चला, राजचं तर खाऊन झालेलं आहे.
मेसी नाही. तू ये स्वतः.
<laughs> खा. हो, मी पण घेते आता, मी घेते. तर आता हर्षद तर बसलेला आहे जेवायला, मी पण बसते पटकन. माझे तव्यावर ठेवलेलेच आहेत दोन्ही रोल्स, जरा बटर लावून थोडे गरम करायला ठेवलेत. तर न नक्की करून बघा. हां, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला मी सांगणार होती, ती माझी एक गोष्ट चुकली, पण ती ॲक्च्युली ॲडव्हान्टेज झालं माझ्यासाठी, कारण का मी ना ह्याच्यामध्ये ना गव्हाच्या पिठामध्ये मैदा मिक्स करण्याच्या ऐवजी मी कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं. तर मी एवढी घाबरलेली, म्हटलं आता कसं होणार आहे, पण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून खूप छान लागतंय ना, रोटी एकदम खुसखुशीत झाली आहे, छान एकदम झाली आहे.
मस्त खुसखुशीत झाली.
तर ही चूक ॲक्च्युली माझ्यासाठी ॲडव्हान्टेज ठरलं ते. तर कॉर्नफ्लॉवर मिक्स पण तुम्ही करू शकता मैद्याऐवजी, त्याच्याने सुद्धा रोटी एकदम खुसखुशीत होते. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा व्लॉग? आज मी माझं डी आय वाय आणि हे पनीर रोल्स तुमच्यासोबत शेअर केले, तर नक्की करून बघा, खूप छान लागतात. हा व्लॉग जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.